Solapur शहरामध्ये सार्वजनिक वितरण व्यवस्थेचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. रेशनच्या तांदळामध्ये चक्क मेलेला साप आढळून आल्याने नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. ही घटना मोदी भागामध्ये उघडकीस आली. सर्पमित्र सिद्धेश्वर मेसालेलू आणि शिवसेनेचे जिल्हा युवा प्रमुख प्रियदर्शन साठे यांनी या प्रकरणात लक्ष घातले आहे. मागील दोन महिन्यापूर्वीच दूषित पाण्यामुळे मोदी परिसरात दोन शाळकरी विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच पुन्हा त्याच भागामध्ये रेशन दुकानांमधून आणलेल्या तांदळामध्ये चक्क मेलेला साप आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान ही माहिती सिद्धेश्वर मेसालेलू यांनी सोलापूर शिवसेना प्रदेश प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांना फोनद्वारे दिली. त्यांनी लगेच युवा जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे यांना ही माहिती दिली. तेव्हा साठे हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पाहणी केली असता त्यांना रेशनच्या तांदळामध्ये मृत साप आणि जिवंत आळ्या दिसून आल्या. तेव्हा साठे यांनी पुरवठा अधिकाऱ्याला तातडीने कळवले. या भागातील विभागीय अधिकारी प्रफुल्ल नाईक यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करून संबंधित तांदूळ जप्त केला आहे. प्रियदर्शन साठे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या प्रकरणी सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या कारभारावर प्रचंड संताप व्यक्त केला आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार असून संबंधितांवर गुन्हे दाखल व्हावेत यासाठी आपण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि संबंधित विभागाचे मंत्री छगन भुजबळ यांना निवेदन देऊन चौकशीची मागणी करणार असल्याचे माध्यमाशी बोलताना सांगितले.